नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर हे अशा प्रकारचे जे काही निवेदनं आहेत, पत्र आहेत, हे सध्या परिस्थितीमध्ये जे काही होमगार्ड्स आहेत, कार्यरत आहेत, ज्यांना खूप वर्ष झालेली आहेत होमगार्डमध्ये, अशांनी किंवा नवीन जरी असतील अशा सर्व होमगार्डनी अशा प्रकारचे निवेदनं आपल्या जे काही लोकप्रतिनिधी आहेत यांच्याकडे द्यायला पाहिजेत, अशी परिस्थिती आहे. होमगार्डचं सध्याची जर परिस्थिती तुम्ही बघितली तर सर्व वातावरण जे आहे हे पॉझिटिव्ह आहे, कारण की ते मानधनसुद्धा वाढलेलं आहे. आता वर्षभर ड्युटीचंसुद्धा निवेदनं देणं सुरू आहे, चिंतन शिबिरसुद्धा सुरू आहे. तिकडे गृहमंत्रीसुद्धा सांगतायत अमित शहा की होमगार्डचे चांगले दिवस या ठिकाणी येतील. आणि वेगवेगळ्या जे काही प्रसारमाध्यमं आहेत, पेपर्स आहेत, न्यूजपेपर आहेत, या यातूनसुद्धा भरपूर साऱ्या बातम्या होमगार्ड बा हो होमगार्ड संदर्भात या ठिकाणी येत आहेत. त्यातलीच हे एक निवेदन असणार आहे. तर या ठिकाणी जे निवेदन आहे हे निवेदन दिलेलं आहे मयूर बाळासाहेब चव्हाण या साहेबांनी हे निवेदन दिलेलं आहे आणि तारीख तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर हे लेटेस्ट आहे, दोन एक दोन हजार पंचवीसचं हे निवेदन असणार आहे. कुणाला दिलेलं आहे तर माननीय आमदार सदाशिव भाऊ रामचंद्र खोतसाहेब यांना दिलेलं आहे. यामध्ये महत्त्वाचं काय आहे ते या ठिकाणी तुम्ही बघा, विषय काय आहे या ठिकाणी. तर गृह विभागाच्या शंभर दिवसाच्या आराखड्यात होमगार्ड गृहरक्षक यांना कायमस्वरूपी काम देण्याबाबतचा विचार करण्याबाबत असा प्रकारचं हे पत्र असणार आहे. आणि या पत्रामध्ये डिटेल यांनी काय लिहिलेलं आहे ते सर्व आपण बघणार आहोत. अत्यंत आवश्यक माहिती यामध्ये आहे. आणि आपापल्या जिल्ह्यामध्ये जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही अशा प्रकारचे जर निवेदनं देत राहिले तर या ठिकाणी जे काही होमगार्डचे ड्युटीचा विषय आहे आणि नियमित पगाराचा विषय आहे हा विषयसुद्धा या ठिकाणी सॉल्व्ह होऊ शकतो, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. तर यामध्ये बघा यांनी काय सांगितलेलं आहे, तर उपरोक्त विषयास अनुसरून मी वरीलप्रमाणे असून राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पदभार घेतल्यापासून नेहमीच होमगार्ड जवानांच्या बाबतीत सकारात्मक निर्णय घेतलेले आहेत. ते सकारात्मक निर्णय घेण्यासाठी आपण होमगार्डकरिता नेहमीच सभागृहात प्रश्न विचारलेले आहेत. याबाबत मी या दलाचा सदस्य म्हणून, म्हणजे हे होमगार्डमध्ये कार्यरत आहेत, मी या दलाचा सदस्य म्हणून आपला आभारी आहे. तसेच होमगार्ड जवानांचे वेतन देखील आपण वाढवले, तसेच होमगार्ड सदस्यांना वर्षातील अकरा महिने काम देण्याचे देखील आपण वेळोवेळी विद विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री महोदयांनी आपणास विधिमंडळात आश्वासन दिलेले आहे. तरी मागणी आपल्यासह विविध वि विधिमंडळ सदस्यांनी देखील यापूर्वी दोन्ही सभागृहात केली आहे. हा निर्णय घेण्यासाठी आपण शासन सकारात्मक आहेत असे आम्हास समजले आहे. मात्र राज्यातील होमगार्ड सदस्यांचे मानधन वाढवले याबाबत मी आपला आभारी आहे. मात्र वेतन वाढल्यानंतर त्यांचे कामाचे दिवस देखील कमी केलेले आहेत, याकडेही मी आपले लक्ष वेधू इच्छितो. तसेच सर्व होमगार्ड सदस्यांना कायमस्वरूपी शासनाने काम द्यावे अशी मागणी बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित आहे. सदरची मागणी शासनाने मान्य केल्यास राज्यातील पोलीस दलावरील ताण कमी होणार आहे. तसेच महत्त्वाचे पुतळे, railway station, S T stand, मंदिरे, महत्त्वाच्या व्यक्तीचे बंगले, आंदोलने, मोर्चे यासाठी पोलीस दलाला जे मनुष्यबळ द्यावे लागते त्यामुळे पोलिसांचा अधिकचा वेळ हा तपास सोडून या गोष्टीकडे द्यावा लागत आहे. त्यामुळे पोलीस दलाकडे असणारे अपुरे मनुष्यबळ यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होत आहे. तसेच सध्या राज्यात पोलीस विभागामार्फत डायल एकशे बारा ही योजना लोकांना पोलिसांच्या जलद गतीने सेवा मिळाली मिळावी म्हणून सुरू केली आहे. मात्र त्यासाठी शासनाकडून <clears throat> वाहने पुरवण्यात आली, मात्र त्या वाहनावर चालक नसल्याने ती वाहने बंद असल्याचे समजते. तरी होमगार्ड जवानांना शासनाच्या विविध विभागात कायमस्वरूपी चालक म्हणून काम दिल्यास शासनाचा आर्थिक बोजा देखील कमी होणार आहे. तसेच आपण राज्यातील सर्व विभागाच्या मंत्र्यांना शंभर दिवस विविध योजना आपापल्या विभागामार्फत राबवण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच माननीय मुख्यमंत्री महोदय गृहविभाग यांच्याकडे गृहविभाग असल्याने होमगार्ड जवानांच्या अडचणी व मागण्याची जाणीव आपणास आहेच. तरी परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांनी इतर विभागांना सूचित केल्याप्रमाणे आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी होमगार्डची मागणी मान्य केल्यास होमगार्ड सदस्यांचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघणार आहे, म्हणून सदरचे पत्र आपणास देत आहे. वरील बाबत माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महोदय यांना सूचित करून त्यावर कामकाजात पत्रांतर व्हावे ही विनंती. आता या ठिकाणी बघा, यांनी ही अशा प्रकारचं जे काही निवेदन दिलेलं आहे, हे निवेदन सर्व जिल्ह्यातील जे काही होमगार्ड्स आहेत किंवा कर्मचारी आहेत किंवा नवीन नवनियुक्त जे काही विद्यार्थी आहेत यांनी अशा प्रकारचे पत्र आपल्या लोकप्रतिनिधींना जर सर्व जिल्ह्यातील दिले तर हा हा प्रश्न या ठिकाणी निकाली लागू शकतो, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. यानंतरसुद्धा असे अनेक आपल्याकडे आहेत माहिती आहे, तर हे अशा प्रकारचे व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. तुम्हीसुद्धा हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर जिल्ह्यातले जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंतसुद्धा हे जी काही माहिती आहे ही पोहोचेल आणि ते सुद्धा त्यांच्या जिल्ह्यामध्ये काहीतरी ॲक्शन घेतील, जेणेकरून तुम्हाला तीनशे पासष्ट दिवस ड्युटी आणि नियमित पगार हा सुरू होणार आहे. आणि ज्या जिल्ह्यामध्ये होमगार्ड भरती झालेली नाही त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जे काही विद्यार्थी आहेत होमगार्डच्या प्रतीक्षेमध्ये, होमगार्ड भरती त्यांना करायची आहे, त्यांनीसुद्धा आपापल्या समादेशक जे आहेत त्यांच्याकडे किंवा मग जिल्हाधिकारी यांच्याकडे अशा प्रकारचे किंवा लोकप्रतिनिधी यांच्याकडे अशा प्रकारचे निवेदनं देणं हे आता सध्या महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा विषय निकाली निघू शकतो. यानंतरसुद्धा व्हिडिओ अपलोड आपल्या चॅनलवर होणार आहे, ते सुद्धा तुम्ही बघायला पाहिजे. ही माहिती तुमच्यापर्यंत देणं आवश्यक होती, त्यासाठी हा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवलेला आहे. ओके, धन्यवाद, thank you.